बायको होती. राजाचा मोह नाहीसा होऊ लागला, कारण भगवंताचं दर्शन झालं नाही काहीतरी आमच्यात पलाटी कलाटी मिळते. चांगल्याच्या संगतीत राहिलं की नाही आमचा विचार नक्कीच बदलते महाराज. आणि म्हणून दत्त महाराजाचं दर्शन झालंय आणि हळूहळू हळूहळू संसाराचा मोह सुटू लागला. लेकराला जवळ घेतलं आणि सांगितलं, बाबा आम्ही संसारात पडलो, आमच्या जीवनाचं नुकसान झालंय, तुम्ही तरी संसाराला ओळखून चला आणि सगळ्यांना तुमच्या जीवाचं हित, जीवाचं कल्याण करून घ्या. आणि म्हणून दत्त महाराजच्या भेटीच्या नंतर राजाचा मोह सुटला आणि सगळ्या जवळ लेकराला घेतली आणि सांगितलं, तुमच्या जीवाचं हित करायचं असेल तर आपल्याला सह्याद्रीला जावं लागेल.
हा देह नाशिवंत मळमूत्राचा बांधा, हा देह नाशिवंत मळमूत्राचा बांधा, हा देह नाशिवंत मळमूत्राचा बांधा, हा देह नाशिवंत मळमूत्राचा बांधा. वरी चर्म घातले रे गळकीटकाचा सांधा, वरी चर्म घातले रे चर्म कीटकांचा सांधा. रव दुर्गती रे अमंगळ तुझा बांधा, रव दुर्गती रे अमंगळ तुझा बांधा. भजा त्या हरिहरा, स्मरा त्या हरिहरा, शरण जाई गोविंदा, मरा त्या हरिहरा, शरण जाई गोविंदा, परीशी मदाल.
अशा पद्धतीनं मदालसेनं जे पाळणा गीत गायले खूप मोठं आहे महाराज, ते लई मोठं आहे. त्याच्यामध्ये प्रवृत्तीचा भाग वेगळा आहे आणि निवृत्तीचा भाग वेगळा आहे. ते आता महाराजांनी जो गायला तो प्रवृत्तीचा भाग आहे आणि निवृत्तीचा भाग, जाग जाग रे पुत्र राया, जाई सद्गुरु शरण, देह तू व्यापिला चुकवी जन्म मरण गर्भवासु खटारे तेथे दुःख दारुणा सावध होई तारे गुरुपुत्रा तू सुज्ञान जागर पुत्र राया जाई सद्गुरु शरण देह तुला विनाशी चुकवी जन्म मरण.
लाईव्ह आहे.
अशा पद्धतीनं गुरु उपदेश, गुरुचा उपदेश काय आहे? मदालसेनं गुरुपुत्राची काय जिम्मेदारी आहे, गुरुपुत्राचं काय कर्तव्य आहे? मदालसा म्हणे पुत्रा ऐक बोलणे माझे, 84 घरा माझी मन व्याकुळ तुझे, बहुत चिंतोसी पाहता विषयासी वांजे, जाण हे स्वप्न रूप येते नाही बाजूजे. खूप मोठी आहे. मी हे मदालसा गायलो तर दिवस याच्यातच जाते, एवढा मोठा हा विषय आहे. सारांश सिद्धांत असा आहे की मदालसेनं गुरुपुत्राची काय कर्तव्य आहेत, गुरुपुत्राची काय जिम्मेदारी आहे, गुरुपुत्रानं इष्ट साध्य हेतू काय करावा, हे सगळं ती मदालसेचे अंगाई गीत जर आपण वाचले, आत्मसात केले, त्याच्यातही सैद्धांतिक आपल्याला अभंग बघायला मिळतात. आणि म्हणून ह्या मदालसेनं 8 जणाला एका जागी बसले. या संसारामध्ये मजा नाही, दुर्लभू हे ओखट आहे. संसार कसा आहे? ओखट आहे, इथं सुख नाही. या ठिकाणी साधावया परमार्था सायन होती माता पिता, सायन होती युवाई जावाई, आपना आपण साय पाही, साह्य सद्गुरु समर्थ तेच करीती स्वहित. आणि लिहून ठेवलं साधावया परमार्था. परमार्थ आम्हाला साध्य करायचं असतील तर साह्य न होती माता पिता, माय बाप आम्हाला अंतकाळीच्या वेळी कुणीही जवळ येत नाही.
माता पिता साई होत नाही. तुकाराम महाराज म्हणले सेजची कामिना दूर राही, लेकर सुद्धा दूर राहतात. आणि म्हणून नाथरायाने साधावया परमार्था सायन होती माता पिता, सायन होती इवाई जावाई, इवाई साय होईनात जावाई साय होईनात. मग काय करावं महाराज? आपणा आपण साय पाही. म्हणजे काय? आपली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडावेगी. संसार बंधन तोडायचं असेल तर आपली मदत आपल्यालाच घ्यावं लागते. आणि ह्या दिसणाऱ्या आईक पसाऱ्यामध्ये असणाऱ्या माणसाचा शोध घ्या, कुणीच आपलं नाही, केवळ सद्गुरू आपला. त्याला जाऊन दुखणं सांगा आणि अंतकाळीचं दुखणं त्याच्या पायी लीन करा, नक्कीच तुमचं जन्म मरणाचं फेरा चुकल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून नाथरायांनी शेवटच्या टप्प्यात सांगितलं, एका जनार्दना शरण. कुठे शरण जा? नोहे एकपणा वाचून. जिथं एकपणा आहे, द्वैत आला की तिथं सद्गुरू नाही. एकपणा जिथं आहे, अनन्य भक्ती जिथं आहे, तिथं भगवंताची मूर्ती आहे. आणि म्हणून आमच्या भावाचा एकविधपणा दिसून आला पाहिजे, अनन्य भक्ती आमची झाली पाहिजे. आणि म्हणून हा सगळा बोध मदालसेनं आपल्या लेकरायला केला आणि शेवटच्या टप्प्यामध्ये लेकरायला सांगितलं, या संसारात तर तुमच्या कोणीच कामाचं नाही. मी जरी तुम्हाला माय इतकं सांगित असलो तरी तुमच्यासाठी मी मरणार नाही किंवा तुमच्या जीवाचं हित करायची ताकद माझ्यात नाही, मी तुमच्या देहाचं हित करीन. मायबाप लेकराच्या देहाचं हित करतात, लेकरू आपलं आयुष्यभर काय खाईल याची चिंता करतात, पण आपलं लेकरू लक्ष 84तून बाहेर निघावं याची काळजी संतांनी सद्गुरूंनीच करावी लागते. म्हणून तुम्ही संत माय बाप कृपावंत कायमी पतित कीर्तिवानो. संत जनाची उक्ती अशी आहे. आणि आम्हाला जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त करायचं असेल तर सद्गुरू शिवाय आम्हाला गत्यंतर नाही. आणि म्हणून मदालसेना सगळ्या लेकरांना एका जागी बसविलं आणि आपल्याला सह्याद्रीला जायचं आहे असं सगळ्याला सांगितलं. महाराज 7 लोक लेकर तयार झाले,
याला तरी लावा लागते मग.
माईचं ऐकणारे 7ही तयार झाले, पण 8वा सगळ्यात लहान होता, त्याचं नाव आरळक राजा. आरळक माईचं ऐकायला तयार होत नव्हता.
सांगून बघितलं माईनं, मदालसेनं,
महाराज तुम्ही तिथं बसा.
आता ऐकील उद्या ऐकील.
हो द्या.
लेकराला किती लेकरांना वसवस करू द्या, माय तुम्हाला सांगताय मायेची चालच आहे ना.
जिथं जाईल तिथं बसा.
जिथं मायेचं सागर आहे त्याला माय म्हणतात. जगामधलं कुठलाही गुन्हा असू द्या, कसलाही गुन्हा असू द्या, ज्या न्यायालयामध्ये टोटल माफ केला जाते त्या न्यायालयाला माय म्हणतात. लेकराचा गुन्हा, सगळे गुन्हे माफ होतात महाराज मायेपाशी. ते न्यायालयच असं आहे. आणि म्हणून एकदा दोनदा तीनदा प्रयत्न केले. आरळकाला सांगितलं, आरळक तू माझं ऐक, सह्याद्रीला चल. आरळकाने सांगितलं, आई क्षत्रिय घराण्यात आमचा जन्म झालाय, एवढी मोठी सुख संपत्ती आहे, एवढं मोठं ऐश्वर, एवढं मोठं राज्य, एवढं मोठं पद, एवढं मोठं सैन्य, हे सगळं सोडून माहेर माहुराला जावं, मिळेल तवा खावा, मनासारखं मिळेना, असला उपभोग सोडून तिथे जाऊन इतकं लय दुःख कशाला भोगावं, कोण्या देवाना सांगलंय म्हणला ते माईला चेन्यात.